आहे, एक दिवस व रात्र किती तासांची असते? हा, सांग दीदी.
एक दिवस आणि रात्र 24 तासांचे असतात.
तुझं नाव सांग.
माझे नाव हर्षदा संदीप जाधव.
हर्षदा, हर्षदा ना? हर्षदासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं हर्षदा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
सूर्य पूर्व दिशेला उगवतो आणि पश्चिम दिशेला मावळतो.
हर्षदासाठी परत टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं हर्षदा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपला देश कोणत्या खंडात येतो?
आपला देश आशिया खंडात आहे.
हर्षदासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? हा, सांग दादा.
शिवनेरी किल्ल्यावर.
तुझं नाव सांग.
सोहम आबा सूर्यवंशी.
सोहमने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. बरं सोहम, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपली मातृभाषा कोणती?
मराठी.
सोहमसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. बरं सोहम, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या भारताची राजधानी कोणती?
मुंबई.
नाही, परत एकदा एक चान्स तुला.
दिल्ली.
अरे वा, सोहमसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. साठी पुढचा प्रश्न, आईच्या भावाला काय म्हणतात? हा, सांग दीदी.
मामा.
तुझं नाव सांग.
गुंजन.
पूर्ण नाव?
गुंजन संदीप नरवडे.
जोरात बोल.
जोरात.
गुंजन संदीप नरवडे.
गुंजनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं बरं गुंजन, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादाजी.
जोरात बोल.
दादाजी भुसे.
गुंजनसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं गुंजन, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत? माहिती आहे कोणाला याचं उत्तर? हा.
क्रिकेट.
अरे वा, गुंजनसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या. पुढचा प्रश्न, क्रिकेट खेळात एकूण किती खेळाडू असतात? हा, सांग दादा.
11.
जोरात बोल.
11.
तुझं नाव सांग.
जय एकनाथ सूर्यवंशी.
काय?
जय एकनाथ सूर्यवंशी.
जय. जय ना?
जय जय.
जयसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
बरं जय, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
कारला.
अरे वा, जयसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. बरं जय, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात?
12.
नाही, एका महिन्यात किती दिवस असतात?
दिवस.
महिना, एक महिना किती दिवसांचा असतो?
29.
नाही, थोडंसं चुकतंय. हा, सांग दीदी.
30 किंवा 31.
तुझं नाव सांग.
30 किंवा 31.
पूर्वा समाधान साळे.
बोल.
पूर्वासाठी सगळे टाळ्या वाजवायच्या आहे. बरं पूर्वा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
अरे वा, पूर्वासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे.
ए.
बरं पूर्वा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन बाजू आणि तीन.
अरे वा, पूर्वासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? येतंय दादा तुला?
दीदी मी.
येतंय? सोपं आहे, एकदम सोपं आहे.
दीदी मी.
हा, सांगशील का? सांग चल. हा, सांग, बोल ना. बोल.
हां.
आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
हां.
बोल ना, बोल.
बरोबर आहे, सांग, बरोबर सांग.
दीदी मी.
हां.
हा, सांगतोय तो, बोल.
कबूतर.
नाही.
नाही, पक्षी आहे ना तो.
नाही. दीदी मी.
प्राणी.
मी.
हा, सांग तुझं.
मोर.
नाही.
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 आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? प्राणी. नाही.
मी.
थांबा थांबा, कॉमन उत्तर नका देऊ. हा, सांग दादा.
बोल नका, कॉमन उत्तर नका देऊ.
हा, तुझं नाव सांग.
वाघ. सैल जाधव.
साहिलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं साहिल, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस आपण कोणत्या नावाने साजरा करतो?
गोकुळाष्टमी.
अरे वा, साहिलसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं साहिल, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, चंद्र पूर्ण गोल दिसणारा दिवस कोणता?
अमावस्या.
नाही.
नाही नाही.
हं?
पौर्णिमा.
अरे वा, साहिलसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दिशा किती व त्या कोणत्या? हा, सांग.
चार.
हा, कोणत्या?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तुझं नाव सांग एकदा जोरात.
प्राची निलेश नरवडे.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्राची, आठवड्याचे वार किती व ते कोणते?
हा, सांग बेटा.
सांगा.
सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार.
जोरात बोल. तू जर जोरात नाही बोलली मग कसं काय समजणार आहे?
सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
थांबा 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 थांबा. हा, बोल परत एकदा.
शुक्रवार, शनिवार, रविवार.
चुकताय.
मी.
रविवार, हा, सांग.
शुक्रवार, शनिवार,
नाही, पहिल्यापासून.
रविवार, शुक्रवार, सोमवार.
हां.
थांबा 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 थांबा.
ती इतकी एक्सपर्ट आहे ना, काही वाचून घ्या.
नाही, वाचून घ्या, पण ते बोलून राहिलं.
हा, सांग.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार,
तुझं नाव सांग जोरात.
मोहित आबा सूर्यवंशी.
मोहितसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं मोहित, कितवीला जातो?
पहिली.
अरे वा. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, एका वर्षात किती महिने असतात?
12.
अरे वा. या जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, चल म्हणून दाखव.
A for apple, B for
नाही, ए तसं नाही, Direct म्हण.
Direct A B C.
ABCD.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. दुसरा प्रश्न, आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
Draupadi Murmu.
राष्ट्रपती.
पंतप्रधान.
नरेंद्र मोदी. काय गोंधळी राहिली
सांग.
Narendra Modi.
बरोबर.
तुझं नाव सांग.
Prachi Nilesh.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्राची, तुला पाढे येतात का? कितीपर्यंत येतात?
7.
मला पाचचा पाढा म्हणून दाखवशील?
5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. 30 व 20 या दोन संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती?
30,
लहान संख्या.
21, 10, 20, 20,
30 व 20 या संख्यांपैकी लहानात लहान संख्या कोणती?
दीदी मी. 20, 25.
ए.
दीदी मी.
नाही, अरे बोलू नका ना, कॉमन उत्तर नका देऊ.
20,
बरं, तुझ्यासाठी प्रश्न बदलवून देते मी.
20, 21,
दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती?
शनिवारी.
9,
जोरात बोल.
99.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आयताला किती बाजू असतात? सांग दादा.
4.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. जोरात वाजवा ना. बरं, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. 10 आंबे 2 जणांना सारखे वाटायचे तर प्रत्येकाला किती आंबे येतील?
5 5.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला?
15 ऑगस्ट 1947.
अरे वा. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. शेतकऱ्यांचा आवडता सण कोणता?
बैलपोळा.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्राची, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? कोणाला माहिती आहे याचं उत्तर? प्रश्न परत ऐका. महाराष्ट्रात. अरे वा, ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे?
40. 42.
कोणाला माहिती आहे याचं उत्तर? हा, सांग.
36.
नाही माहिती आहे कोणाला? नाही माहिती ना? बरं, याचं उत्तर मीच सांगते. पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण 71% आहे. किती आहे?
71.
बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. चौथीचे मुलं आहेत ना इथे?
हो.
बरं, तुम्हाला ईदगाह हा धडा आहे का?
हात खाली कर.
ईदगाह आहे का?
हो.
आहे?
केला.
आहे ना? शिकवलेला नाही का अजून?
पुढे असेल मग.
बरं
जा हो.
बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. मला कोणत्याही 5 फळभाज्यांची नावं सांगा.
दीदी मी. कारला,
हां.
टोमॅटो, बटाटा,
हां. हां.
कोबी.
हां.
भेंडी.
नाही, मिरची नाही. घे, एक चान्स तुला. नाही, भेंडी येईल ना? फळभाजी. जोरात परत एकदा, पुन्हा एकदा सांग सगळ्या फळांची नाव. फळभाज्यांची.
कारलं, टमॅटो, बटाटो,
हां. हां. हां.
वांगा,
हां.
अजून
कठीण.
मिरची.
मिरची येईल ना? बरं, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, दुधापासून कोणकोणते पदार्थ बनतात?
बर्फी,
हां.
पेढा,
हां. कोणते तीन सांगा, तीन पदार्थ.
दही.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, रामाच्या पत्नीचे नाव काय होते?
सीता.
अरे वा, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.